व्यासपीठावर उपस्थित असणारे डॉक्टर Prakash रामचंद्र मराठे, आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, तर त्यांना पाहुणा म्हणायचं का नाही थोडीशी संदिग्ध आहे, त्याच्यावर नंतर मी पुढे बोलतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष उतरे सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थिनींनो, आज आपल्याकडं, आज म्हणण्यापेक्षा कालपासून आपल्या शाळेमध्ये Prakash Marathe आले. दोन चार दिवसापूर्वी, मला वाटतं पाच पाच सहा दिवस झाले, त्यांचा फोन आला संध्याकाळच्या वेळेला की मी येणार आहे आणि आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मला काहीतरी करायचं आहे. त्याची सुरुवात म्हणून प्रथमतः त्यांनी ज्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलं, ज्या क्षेत्रामध्ये ते आता सध्या काम करतायत त्या क्षेत्राशी संबंधित म्हणून त्यांनी आपल्या शाळेतील साधारणतः दोनशे नव्याण्णव विद्यार्थी आहेत, तरी पाच दहा गैरहजर असतील, दोनशे ऐंशी ते दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचे रक्तगट तपासून दिलेले आहेत. जर आपण या ठिकाणी सांगोल्यात किंवा इतर ठिकाणी रक्तगट तपासायला गेलो तर किमान चाळीस पन्नास रुपये घेतात आणि जायचं यायचं असं मिळून शंभर एक रुपये आपल्याला किमान खर्च होतो. दोनशे विद्यार्थ्यांचे तीनशे विद्यार्थ्यांचे रक्तगट तपासायला म्हणजे पंचवीस ते तीस हजार रुपयाचं काम त्यांनी ज्या शाळेतून ज्या गावातून मी गेलो त्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे ही दृष्टी मनात ठेवून हे त्यांनी काम केलेलं आहे. त्याबद्दल सुरुवातीला एक विद्यार्थी म्हणून, माझा विद्यार्थी म्हणून, या शाळेचा विद्यार्थी म्हणून मी पहिल्यांदा त्याचं अभिनंदन करतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या बॅचला साधारणतः मी एकोणीसशे त्र्याण्णवला या ठिकाणी नोकरीला आलो, त्यावेळेला प्रकाश आणि त्यांची बॅच ही इयत्ता नववीमध्ये शिकत होती आणि अतिशय चुणचुणीत. आता तुम्हाला सगळ्यांना फुल पॅन्ट आहे, मला अजून प्रकाश आठवतो, पांढरा शुभ्र शर्ट, हाफ शर्ट आणि हाफ पॅन्ट घातलेला हा प्रकाश हा विद्यार्थी. त्या जुन्या वाड्यामध्ये शाळा होती, ऑफिसच्या पाठीमागच्या बाजूला वर्ग होता, अगदी छोटा वर्ग, याच्या निम्याच खोल्या असायच्या आणि मग दोन डेस्कच्या मधनं चालायला सुद्धा यायचं नाही अशा. आणि मला वाटतं वर्गामध्ये संख्या सुद्धा पन्नास पेक्षा जास्त होती त्या काळात सुद्धा. आणि त्या बॅचमध्ये अनेक विद्यार्थी होते. त्यापैकी एक मुलगी जी सर्कल ऑफिसर झाले ती दोन तीन वर्षापूर्वी या ठिकाणी आली. तिचा कार्यक्रम आपण ऐकला, सुनीता पवार, लक्षात असेल तुमच्या. त्यानंतर प्रकाश आहे, त्यानंतर रमेश खराडे आहे, असे अनेक विद्यार्थी त्या बॅचचे पुढे गेलेले आहेत. प्रकाश हा नववीमध्ये दहावीमध्ये असतानाच अतिशय कुणाच्याही लक्षात राहील असा विद्यार्थी, कधी कुणाबद्दल तक्रार नाही, कधी खोडी नाही करत तुमच्याप्रमाणे, असा अतिशय आदर्श असणारा त्या काळातला तो विद्यार्थी होता. त्याचं प्राथमिक शिक्षण याच गावात झालं, माध्यमिक शिक्षण आपल्या याच शाळेत झालं. शाळा त्यावेळी गावात होती. आणि साधारणतः आता जे इथं आपल्याला तुम्हाला जे शिक्षक शिकवतात, मला वाटतं गवे मॅडम फक्त नव्हते त्यावेळेला, बाकीचे सर्व शिक्षक त्यांनाही शिकवायला होते. दहावीमध्ये शिकत असताना सुद्धा वेळच्या वेळी अभ्यास पूर्ण करणे, अक्षर अतिशय सुंदर होतं, मला अजून लक्षात आहे. पेपर बघितला तर अगदी म्हणजे तपासताना अगोदर त्या प्रकारचा पेपर काढून तपासावा असा अतिशय लिखाणाची मांडणी, शिस्तबद्ध सगळं होतं, राहणीमान सिद्ध शिस्तबद्ध होतं. आणि असा शिस्तबद्ध विद्यार्थी आपल्या शाळेतून पुढे गेला. त्यानं बीएससी ही पदवी प्राप्त केली. बीएससी साठी त्यानं झुऑलॉजी हा विषय ठेवला होता. त्यानंतर मेडिकल लॅबोरेटरीसाठी लागणारा एक डिप्लोमा त्यांनी पूर्ण केला. डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर पहिली चार वर्ष त्यांनी मुंबई या ठिकाणी नोकरी केली. आताच बोलता बोलता त्यांनी सांगितलं, नोकरीची सुरुवात किंवा पहिल्या महिन्याचा जो पगार होता तो फक्त एक हजार रुपये होता. साधारणतः पंच्याण्णव म्हणजे दोन हजार पाच साली वगैरे असेल, हा हा दोन हजार एक दोन साली फक्त एक हजार पगारावर नोकरीची सुरुवात केली. अशी चार वर्ष सर्व्हिस केली. त्या सर्व्हिस मधला अनुभव घेऊन त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला. स्वतःची आविष्कार नावाची लॅबोरेटरी लॅब त्यांनी मुंबई या ठिकाणी चालू केली आणि ती सतत गेली पंधरा वर्ष ती चालू आहे. काल बोलता बोलता हे झालं की त्याचा महिन्याचा टर्नओव्हर जो आहे तो लाखात आहे.
दीड लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख, आता काय कमी जास्त प्रमाणात होत असेल चार लाखापर्यंत. म्हणजे ज्या व्यक्तीनं मुंबईमध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवात फक्त एक हजार रुपयापासून केली, त्या माणसाचा महिन्याचा जो आता व्यवहार आहे किंवा जो टर्न ओव्हर आहे तो आता लाखात आहे. त्यानंतर दोन हजार सतरा साली त्यांना आफ्रिकेला जायची संधी मिळाली आणि आता मला वाटतं जानेवारी महिन्यामध्ये आपण इथून मुंबईला गेल्यानंतरही आठ पंधरा दिवसामध्ये परत ते परदेश दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांची स्वप्न आहेत फक्त आफ्रिकाच नाही तर कॅनडा वगैरे या देशामध्ये सुद्धा जाऊन काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न चालू आहेत. दक्षिण आफ्रिकेमध्ये सॉरी आफ्रिकेमध्ये त्यांनी जे काम केलं त्या ठिकाणी साधारणतः भारतीय रुपयाप्रमाणे त्यांना दीड लाख रुपये पगार महिन्याला दिला मिळतोय. मग तिकडं काय सहा महिने गेलं तर दीड लाखाप्रमाणे, वर्ष गेलं तर दीड लाखाप्रमाणे तिकडं त्यांना तो पगार मिळतोय. तर ही झाली त्यांची छोटीशी ओळख. आता पुढं मी काय सांगणार आहे, परवा मी वर्गात सुद्धा मला वाटतं आठवीच्या का दहावीच्या वर्गामध्ये मी म्हटलं की चोवीस तेवीस चोवीस वर्षानंतर एक माझा आमचा विद्यार्थी, आपला विद्यार्थी, आपल्या गावातला एक व्यक्ती या गावासाठी काहीतरी करण्यासाठी, शाळेतील मुलांसाठी काहीतरी करण्यासाठी या ठिकाणी आला, त्याचा डोंगरगावचे सर्व नागरिक म्हणून, या शाळेचे सर्व शिक्षक म्हणून आम्हाला सगळ्यांना प्रकाश तुझा अभिमान आहे. त्याचबरोबर तो शिकत असताना किंवा त्याला परदेशात आफ्रिकेमध्ये वगैरे जायचं होतं, जायचं असेल तर किंवा जगामध्ये काही करायचं असेल तर सगळ्यात मोठी अडचण भाषेची असते. आपण महाराष्ट्रातील लोक मराठी चांगलं बोलतो, हिंदी बोलताना आपल्याला अडचण होते, तरी पण हिंदी कसं तर आडवं तिडवं आपण बोलू शकतो, पण इंग्रजी बोलायचं म्हटलं का जरा अवघड आहे. इंग्रजीला मला वाटतं गणितापेक्षा प्रकाशचं इंग्रजी विषय चांगला होता दहावीपर्यंत, तरी सुद्धा त्याचं मत असं होतं की बाहेर ज्या वेळेला कम्युनिकेशन साधायचं असतं, बोलायचं असतं, त्यावेळेला इंग्रजी भाषेची खूप मोठी अडचण येते आणि भाषा येत नसल्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि काही संधी ज्या आहेत त्या संधी आपण सोडून देतो. आपल्याला जमणारच नाही, कुठलं जमतंय, ती कसं फाड फाड इंग्रजी बोलतोय ना, आपल्याला काय असलं जमतंय. आणि म्हणून या गावातल्या या शाळेतल्या विद्यार्थ्यांना इंग्रजीचं बोलण्याचं कौशल्य प्राप्त व्हावं यासाठी त्याने आपल्यासाठी एक शिडी आणलेली आहे, सात शिडी आहेत, एक शिडी तीन तासाची आहे. अशा या सात शिडी जर लक्षपूर्वक आपण ऐकल्या आणि थोडाफार थोडाफार रोज अर्धा तास, पंधरा मिनिटं, एक तास वेळ मिळेल त्याप्रमाणे त्याच्यावरती थोडासा अभ्यास केला तर चार ते पाच महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये आपली मुलं सुद्धा चांगल्या प्रकारचं इंग्रजी बोलू शकतील. ज्यांनी स्वतःला इंग्रजी बोलता येण्यासाठी जो प्रयोग केला तो प्रयोग आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यावर करून त्याचा लाभ आपल्या गावातील विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी आपल्याला त्यांनी या ठिकाणी शिडी सुद्धा आणून दिलेली आहे. हे प्रकाश बद्दल मी छोटस त्याची ओळख करून दिलेली आहे. बऱ्यापैकी डोंगरगावच्या मुलांना प्रकाश माहीत आहे. आमच्या सर्व शिक्षकांची अजून एक अपेक्षा, काल बोलताना मी म्हटलं चोवीस वर्षानंतर, दहा वर्षानंतर, पाच वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर असे तुमच्यामध्ये बसलेले विद्यार्थी इथं यावेत आणि त्यांचा सत्कार आमच्याकडून व्हावा अशा प्रकारची तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे डॉक्टर श्री प्रकाश रामचंद्र मराठे यांचं स्वागत सत्कार आपल्या विद्यालयाचे शिक्षक जाधव सर यांनी श्रीफळ, शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा, स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उतळे सर, त्याचबरोबर आजचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते Prakash Marathe, माझ्यानंतर मला वाटतं तिसऱ्या बॅचला होते आपली शाळा सुरू झाल्यानंतर. तर दो चार एक चार पाच महिन्यापूर्वी डॉक्टरांचा मला फोन आला. मला काय वाटलं, पहिल्यांदा नंबर वेगळा दिसला, परदेशातून फोन आला होता, आफ्रिकेमधून फोन आलेला. मी कट केला, मला वाटलं कंपनीचा फोन आहे, जाऊ देत कुठे घ्यायचं काम आहे, कट केला. त्याच्यानंतर अजून त्यांनी ट्राय केला, फोन का मॅडम उचलत नाही, परत फोन केला. मग म्हटलं मी प्रकाश मरा मी उचलला फोन, त्यावेळेला ते म्हटलं मी Prakash Marathe बोलतोय. मग माझ्या लगेच लक्षात आलं आपल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या बॅचला प्रकाश होता आणि त्याचा फोन आला. माझी त्याची मी माझे मुंबईला पनवेलला बीएड झालं त्यावेळेला तिथं आमची भेट व्हायची वारंवार, काय चाललंय कसं चाललंय. पण त्याच्यानंतर आमची भेट नव्हती किंवा संवाद नव्हता. तर फोन करून त्यांना हाच पहिला प्रश्न विचारला की मॅडम शाळा कशी चालली आपली, छान चालली का? हो, खूप छान चालली. आणि मग प्रकाश माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता. ज्या ज्या वेळेला आपल्या शाळेतले वगैरे कार्यक्रम होतात त्याचे फोटो मी टाक टाकायचे, त्यावेळेला त्याला खूप आनंद वाटायला लागला. आणि मलाही आता मी आल्यानंतर पहिल्यांदा शाळेला भेट देणार आहे. म्हणजे मला यातून एक सांगायचं किंवा प्रेरणा तुम्हाला घेण्यासारखी गोष्ट आहे, ज्या शाळेतून मी शिकून गेलो त्या शाळेचं मी काहीतरी देणं लागतोय असं प्रकाशला नेहमी वाटतं. नेहमी माझा त्याचा फोन होतो तर मला शाळेत यायचंय, मला शाळेसाठी काहीतरी करायचंय. असे कितीतरी विद्यार्थी असतात, लक्षात ठेवा, शाळेतून शिकून जातात आणि शाळेतून शिकून झालं प्रकाशपेक्षा पण जास्त पैसे कमवतात, पाच लाख दहा लाख महिन्याला कमवणारे विद्यार्थी आहेत, वीस लाख. पण त्यांना त्या शाळेशी, शिक्षकांशी किंवा गावाशी देणं घेणं नसतं. स्वतःचा प्रपंच, स्वतःचं घर किंवा आपला बिझनेस कसा वाढवायचा याविषयीच ते प्रयत्न करत असतात. पण प्रकाश सारखा तो देहानं प्रेरित होता की मला माझ्या गावासाठी किंवा शाळेसाठी काहीतरी करायचं आहे. आणि मला पाठीमागच्या महिन्यात सुद्धा आल्यानंतर मी मुंबईला आलोय मॅडम, आणि मला शाळेत आल्यानंतर तुम्ही वेळ द्याल का असं सांगितलं. त्यावेळेला मी उतळे सरांशी, जाधव सरांशी संपर्क केला किंवा विचारलं त्यांना, असं असं प्रकाशला इथं कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यातच तोपर्यंत आपली सहल जवळ आली होती, आपल्याला पण रक्तगटाची जरूर होती आणि त्यामुळं अगोदरच तो येणार होता. तर इथे येऊन प्रकाशने आपल्यासाठी किंवा एवढा वीस तीस हजाराचा प्रश्न नाही, शाळेत या शाळेतला शिकलेला विद्यार्थी या शाळेसाठी माझ्या उपकाराची परतफेड, मला दिलेल्या ज्ञानाची परतफेड म्हणून काही तर त्याला करायची इच्छा होती, ते त्यांनी इथं केलेले आहे, त्याच्या कृत्यातून दाखवलेले आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने मी त्याचा आभार मानते. त्याचबरोबर या ठिकाणी जाधव सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, पवार सर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांचंही मी आभार मानते, सर्व शिक्षकांचा आभार मानते आणि तुमचे विद्यार्थी मित्रांचा सर्वांचा आभार मानून हा कार्यक्रम संपला.
थोडं मागे जाऊ.